हे बघा, माझं पिल्लूची झोप झालेली आहे. एक दोन तासाची छान अशी मस्त झोप झालेली आहे. आणि आता त्याला ती पाटी दिसली, त्यामुळे त्याला आता अभ्यासाचा मूड आलेला आहे. मला म्हणते, मम्मा मला हे विचार. मग त्याला मी आता हे विचारते आणि बघा तुम्ही पण बघा की तो सांगतोय का नाही. मला तर असं वाटतंय की तो सांगतो मी स जे विचारल ते. तुम्ही पण बघा. चला तर मग. बाबू, ए फॉर ॲपल कुठे आहे? हां, एरोप्लेन कुठे आहे? Aeroplane, very good. Elephant कुठे आहे? हां, ग्रेप्स, व्हेरी गुड. काईट कुठे आहे? Kite, kite, K for kite कुठे आहे? बरं, लायन कुठे आहे? लायन, हां. वे डमडम कुठे आहे? कॅट कुठे आहे? हां, अम्ब्रेला कुठे आहे? अम्ब्रेला, छत्री, छत्री. चिवचिव कुठे आहे? चिवचिव, बर. मंकी, झुकझुक कुठे आहे? झुकझुक. आणि झेब्रा कुठे आहे? झेब्रा, व्हेरी गुड. आणि आपली मिरची कुठे आहे? मिरची, हां. आणि जोकर कुठे आहे? Joker. Ice cream. Home कुठे आहे? होम. घर कुठे आहे? घर, घर, घर कुठे आहे? हां. फिश, फिश कुठे आहे? ग्रेप्स कुठे आहेत? ग्रेप्स, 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 ग्रेप्स कुठे आहेत? Grapes, very good. चला तर मग ससोबा आपला कुठे आहे? ससोबा, ससा कुठे आहे? ससा, हां. आणि ते पप्पांनी आपले आणले का नाही मोसंबीचा ज्यूस, ते कुठे आहे? मोसंबीचा ज्यूस कुठे आहे? Very good. चला तर मग ताई दिदी काय कोण बघल ते बघा. माझ्या बाळाने तसं बरंचसं सांगितलेलं आहे सर्व काही. आणि आता तुम्ही पण बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की माझं हे खरोखरच बाळ तुमचं सांगतं आहे, अशी मला तुम्ही कमेंट द्या प्लीज प्लीज प्लीज. आणि स्क्रोल करू नका, पूर्णपणे व्हिडिओ बघा. Thank you so much, bye bye. चला, त्याचे पप्पा आत्ता मगाशी गेले तेव्हा तो त्यांना शोधायला लागलाय पप्पांना. आणि ही बघा, ही झोपलेली आहे बघा रंबा आमची. चला तर मग मला नक्की कमेंट करून सांगा. चला, बाय बाय.